साहसी निर्मल. गंगेच्या काठी हुळगी नावाचे एक गाव आहे. तेथे घडलेला हा प्रसंग. 24 जून 1964ची ही हकीकत. निर्मल व त्याचे मित्र गंगेच्या काठी खेळत होते. काठाला जवळच एक नाव बांधलेला होता. त्या नावेवर ते सगळे चढले. नाव पाण्यावर डुलत होती. मुले खेळण्यात गुंग झाली होती. आणि एकाएकी काय झाले, काळे काळे ढग आकाशात गर्दी करू लागले. लगेच सोसाट्याचा वारा सुटला. गंगेच्या लाटा उसळू लागल्या. तुफान, तुफान! सारी मुले ओरडली. मुलांना नावेवर खेळायची अधिकच मौज वाटू लागली. पण तुफानाचा वेग वाढला. नावेला मोठे मोठे हेलकावे बसू लागले. कोणाचा तोल सांभाळता येईना. किनारा आता दूर वाटत होता. नावेतून किनाऱ्यावर उडी पण कोणाला मारता येईना. सारी मुले भ्याली. त्यांच्यात एक 7-8 वर्षाचा मुलगा होता. भीतीने त्याचे पाय लटलटत होते. इतक्यात खूप जोराचा वारा आला. तो छोटासा मुलगा नदीच्या पाण्यात फेकला गेला. तो पाण्यात वाहत चालला हे काही जणांनी पाहिले. पण त्याला वाचवणार कोण? मोठी मुले देखील नुसतीच पाहत राहिली. आणि दुसऱ्याच क्षणी निर्मल कुमारने मुलाच्या रोखाने उडी घेतली. सपसप पाणी कापत तो मुलाकडे जाऊ लागला. केवढे अचाट साहस! लाटा त्याला अडवत, दूर फेकत, पण त्यांनाही त्याने जुमानले नाही. त्याला फक्त तो मुलगा दिसत होता. लाटा त्याला खालीवर लोटत होत्या. क्षणाक्षणाला दोघातले अंतर कमी कमी होत होते. अखेर त्याने मुलाला गाठले. त्या मुलाला किनाऱ्यावर आणले. पण किनाऱ्यावर आणणे सोपे नव्हते. त्या लाटा, पाण्यातले ते भोवरे त्यांना अडवणारच. त्यातून बुडत्या मुलाने निर्मलला मिठी मारली, पण निर्मलने धीर सोडला नाही. तशाही स्थितीत त्याने त्या मुलाला तीरावर आणले. त्या मुलाचा जीव वाचला तो निर्मलच्या साहसाने. किती अचाट साहस! निर्मल. धाडसी निर्मलची ही कथा. 7-8 वर्षाच्या मुलाला पाण्यातून, पाण्याच्या प्रवाहातून वाचवणारा साहसी निर्मल. कथा ऐकून कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.